नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत साधा सोपा बेत मसाले भात. तो माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. मी हिरवे मूग भिजवलेले घेतले आहे, वाटाणा घेतला आहे, मसूर घेतले आहे थोडे, शेंगदाणे, कांदा, टोमॅटो, बटाटा, कढीपत्त्याची पाने आणि भिजवलेली सोयाबीन वडी माझ्या मुलांना आवडते म्हणून दोन वाटी तांदूळ घेतला आहे. प्रथम कांदा बारीक करून घेऊया. कांदा मी उभा चिरणार आहे. मग बटाटा कापून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी झटपट होतो. ज्या दिवशी आपल्याला भाजी पोळी खाऊ वाटत नाही त्या दिवशीचा हा हमखास ठरलेला बेत असतो आमचा. अगदी कमी साहित्यात बनतो, कमी वेळेत बनतो, चवीला देखील अप्रतिम असतो, पोटभरीचा असतो, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. एक टोमॅटो घेतला आहे, तो देखील बारीक करून घेणार आहे मी टोमॅटो. पंधरा मिनिटात आपली मसाले भात रेडी होतो. मी कुकर गॅसवर ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकणार आहे मी तीन चमचे. मसाले भात करण्याच्या प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. मला साधाच भात आवडतो, मसाले भात. मी एक चमचा जिरं घेतला आहे, एक चमचा मोहरी घेतली तेलामध्ये. तेलामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकून घेते. कढीपत्त्याने छान टेस्ट येते मसाले भातला. त्यातच कांदा टाकणार आहे, बटाटा टाकणार आहे, टोमॅटो टाकणार आहे. मी सगळं एकदमच परतून घेणार आहे. सर्व जिन्नस तेलात छान परतून घ्यायचं आपल्याला. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे देखील परतून घेऊया आपण तेलामध्ये. तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते स्वच्छ. मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचा आहे. मसाले भातमध्ये कसलंही प्रमाण नसतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पदार्थ कमी जास्त करू शकतात. टेस्टला छानच लागतो मसाले भात. त्यात स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी कुठलीही डाळ वापरणार नाही मसाले भातमध्ये. एक चमचा हळद, आवडीनुसार तुम्ही मसाले टाकणार आहे टाकायचे आहेत. मी लाल तिखट टाकलं, काळा मसाला टाकला आहे, कांदा लसूण मसाला टाकला आहे. मसाले भातमध्ये पावभाजी मसाला टाकल्यास देखील छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही पावभाजी मसाला. मसाले देखील तेलामध्ये छान परतून घेऊया आपण.
त्यात मी भिजवलेले हिरवे मूग वाटाणे टाकणार आहे, मसूर देखील टाकणार आहे. अगदी प्रोटीनयुक्त झाला आहे आपला मसाले भात. त्यात सोयाबीन भिजवलेले सोयाबीन वडी जरूर टाकावी, छान लागते टेस्ट. काहीतरी वेगळं म्हणून मुलं पण आवडीने खातात. त्यात धुतलेले तांदूळ टाकणार आहे. मी दोन छोटी वाटी तांदूळ घेतले आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचे आहेत. प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. फक्त पान तांदळाच्या दुप्पट पाणी आपल्याला वापरायला हवं. आता मी त्यात दुप्पट पाणी टाकते, म्हणजे चार वाटी पाणी टाकणार आहे मी. सगळे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. मला आज जेवण बनवायचा खूप कंटाळा आला आता, म्हणून मी हा पदार्थ केला. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, तुम्हाला आवडतो की बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. आता कुकरचे झाकण लावून घेऊया आपण. मी एक शिट्टी हाय फ्लेमवर काढणार आहे कुकरची. पहिली शिट्टी आपल्याला हाय फ्लेमवर काढून घ्यायची आहे. तीन शिट्ट्यांमध्ये छान मसाले भात तयार होतो. उरलेल्या दोन शिट्ट्या आपल्याला कमी गॅस करून काढायच्या आहेत, त्याच्याने भात सुटसुटीत होतो, मोकळा होतो. आता झाला आहे आपला भात तीन शिट्ट्यांमध्ये. चला कुकर झा गार झाल्यावर आपण वाफ गेल्यावर वाढून घेऊया. बघा दिसायला किती छान दिसतो आहे आपला मसाले भात. त्याच्याबरोबर मी नागलीचा पापड लोणचं घेणार आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता आपला मसाले भात वाढून घेऊया आपण. तुम्हाला माझा मसाले भात कसा वाटला नक्की कमेंट करा. साधा सोपा बेत आहे जेवणाचा आज. चला जेवण करून घेऊया. त्याच्यावर एक तुपाचा चमचा नक्की टाकावा, तुपाने अजून छान होतो. Thanks for watching.